काय म्हणतात काय राजकुमार? कुणी आपल्याच राज्यातून असून आणि इथंच आहे?
अर्थात मला तरी असंच वाटतं बाबा. याबद्दल या सर्व सरदारांना आणि सेनापतींना बसून चौकशी करायला सांगा, नाहीतर मी काढतो त्याला शोधून. त्या माझ्या तलवारीने त्याची गर्दन उडून आई साहेबांच्या खुनाचा बदला घेणार आहे मी.
महाराज, आपली आज्ञा असेल तर मी चार शब्द बोलू.
बोला.
आपल्याला राग तर येणार नाही ना? मला अशी शंका येते की
खुल्या मनाने तुमची शंका बोलून दाखवा, आम्ही त्याचा आवश्यक विचार करू.
आपण फार मोठी चूक केली असं वाटते.
हो, कसली चूक? काय म्हणायचं आहे तुम्हाला फतेह?
फतेसिंग म्हणजे आई साहेबांच्या मारेकऱ्याबद्दल बोलताय का तुम्ही?
होय राजकुमार, आताच्या दरबारात येऊन गेले. मला त्याचा जास्त वहिमा आहे. आम्ही त्याला रोखलो आणि तो घाबरला सुद्धा, पण महाराजाने त्याला सोडून दिले. आमचा नाविलाज झाला. आम्ही राज्यातनं मोडणार तरी कसं?
फतेह सिंग, कोणाबद्दल बोलता? जित्तूबद्दल?
होय महाराज, मला त्या जित्तूची जास्त महिमा आहे.
जितू? कोण हा जितू? राहतो कुठे तो?
भिल्लांचा मारकरी आहे तो आणि रान दरीत राहतोय.
राजदेव, आत्ताच्या आत्ता जाऊन त्याला कैद करून आणा. बाबा, आपली काही हरकत आहे का?
प्रधानजीचा संशय फिटवण्यासाठी तुम्ही त्याला कैद करा राजदेव, पण नीट चौकशी केल्याशिवाय कुठल्या निअपराधी जीवाचा मात्र बळी देऊ नका, एवढंच सांगायचं आहे. आमच्या न्यायनिष्ठ स्वभावाला ते पटणार नाही.
राजदेव, राजदेव, आताच्या आता जाऊन त्या जितूला कैद करून आणा. प्रधानजी, उद्या सकाळी त्यांना महाराजांसमोर हजर करा. उद्याच्या उद्या चौकशी होऊन गुन्हेगाराला शासन झालंच पाहिजे. चला राजदेव, त्वरा करा, कदाचित जंगल रस्त्यावरच त्याची गाठ पडेल.
हा चालला राजकुमार, तसाच जातो आणि त्याला आपल्यासमोर.